श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर या दिवसापर्यंत आपल्याला जमेल तेवढी किंवा आपल्या संसारिक आयुष्यातून आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी काहीही सेवा आपल्याला स्वामी महाराजांसाठी करायची आहे. आणि तुम्ही ही जी कोणती सेवा करणार आहात ती शंभर टक्के लागू पडतेच, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होतो, अनुभव घेऊन बघा. फक्त एक सांगेन, कोणतीही सेवा करा ती मन लावून करा. तुम्ही किती वेळ सेवा करता याला महत्त्व नसतं, पण ती तुम्ही किती मनापासून करता याला खूप महत्त्व दिलं जातं. तर बघा, आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी स्वामी समर्थ जयंती, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा दिवाळीचा सण जसा असतो त्याचप्रमाणे असतो. कारण बघा, याच दिवशी आपले स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते आणि आपल्याला त्यांचे दर्शन मिळाले होते. आणि प्रत्येक स्वामी भक्ताला सेवा करण्यासाठी खूप मोठा दिवस हा मिळालेला आहे. तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी तुम्ही सेवा करा. तर आता बघा, सेवा तुम्हाला कोणकोणती करायची आहे, काय काय सेवा करू शकता याबद्दलची सगळी माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, आपली स्वामी समर्थ माऊली, आपले महाराज आपल्याला पाहिजे ते सर्व देतात, पण आपल्याला स्वामींना मागण्याऐवजी स्वामींना माहिती आहे की आपल्याला काय देण्यायोग्य आहे त्या गोष्टी स्वामी आपल्याला देतात. तुम्ही फक्त निरागस मनाने त्यांची सेवा करा, त्यांची आराधना करा, पूजा करा. स्वामी तुम्हाला काय पाहिजे काय नाही हे स्वतः स्वामी आपल्याला देऊन जातात. तर बघा, प्रत्येक स्वामी भक्तांना, प्रत्येक ताईंना, दादांना माझं हेच सांगणं आहे की स्वामी सेवा करण्यासाठी हा अत्यंत मोठा आणि खूप असा भाग्यवान दिवस आहे. बघा, आपल्याला वर्षभर जरी नाही सेवा करायला मिळाली तरी या महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त जरी आपण पूजा केल्या तरी त्याचं फळ आपल्याला तितकंच दुपटीनं मिळतं. बघा, काही जणांच्या घरी नित्य सेवा केली जाते, पण प्रत्येकालाच रोजची सेवा करणं नाही जमत, तर यासाठी या दिवसांमध्ये ही सेवा केली जाते. आता बघा, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा आहे त्या दिवसापर्यंत तुम्ही अनेक सेवा करू शकता. त्यामध्ये अकरा दिवसांची ही सेवा आहे ती तुम्ही करू शकता. तुम्ही जर एकवीस मार्चपासून सेवेला सुरुवात केली तर एकतीस मार्चपर्यंत तुमचा अकरा जेव्हा दिवस येतो तुम्ही कंटिन्यू अकरा दिवस देखील सेवा करू शकता. तो तुम्ही कशी सेवा करायची हे मी तुम्हाला सांगते. असं काही नाही की एकवीस तारखेपासूनच तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही जेव्हा पण हा माझा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. पण एकवीस तारखेच्या अगोदर व्हिडिओ पाहिला तरी तुम्ही सेवा केली चालेल. बरेच जणांच्या मनात प्रश्न येतील, अरे अकरा दिवसाची सेवा करायची होती, एकवीस दिवसाची सेवा करायची होती, पण आता तो वार, ती तारीख निघून गेली, मग मी कशी सेवा करणार? तर अजिबात असं काही मनात आणू नका. बघा, स्वामी महाराजांच्या सेवेला कोणीही कधीही कुठेही सुरुवात करू शकतो, त्याला काही काळवेळेची आवश्यकता नाही. परंतु केलेली सेवा ही अत्यंत मनापासून हवी तर त्याचे फळ निश्चितच आपल्याला मिळते. तर बघा, ही जी अकरा दिवसांची सेवा आहे ती अत्यंत प्रभावी सेवा आहे, त्याचं फळ निश्चितच मिळतं. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्याचा अनुभव त्यांना आलेलाच असेल आणि तुम्ही जे महाराजांना मागितलं आहे त्यापेक्षा जास्तच महाराजांनी तुम्हाला दिलं असेल असाही अनुभव तुम्हाला आलेला असेल. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये कोणाकोणाला स्वामी सेवेचा अनुभव आलेला आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये मला सांगा. कारण बघा, तुमच्या कमेंट वाचल्या तर आपल्या स्वामी सेवेमध्ये अजूनही काही लोक आकर्षित होतील आणि ते स्वामी सेवेला सुरुवात करतील. कारण तुमच्या अनुभवावरून त्यांच्या देखील मनामध्ये स्वामी सेवेची जिज्ञासा उत्पन्न होईल. तुम्ही जर एखाद्याला काही सांगितली सेवा वगैरे आणि ते त्यामुळे सेवेला जर लागले तर त्याचे खूप पुण्यफळ तुम्हाला हे मिळतच असतं. बघा, महाराजांची ही जर आपण सेवा केली किंवा या काही पोथी आहेत त्यांचं पठण केलं तर आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि आयुष्याचं कल्याण होऊन जातं. तर बघा, ज्यांनी ह्या सेवा अगोदर केलेल्या आहेत त्यांना तर माहीतच आहेत कशा करायच्या काय, परंतु जर नवीन कोणी स्वामी भक्त असतील किंवा ज्यांनी हे व्हिडिओ लास्ट इयरचे पाहिलेले नसतील तर त्यांच्यासाठी आवश्यक ही जे माहिती आहे ती हेल्पफुल ठरेल. आणि खरंच अगदी मी मनापासून सांगते, ज्यांनी कोणी या सेवा केल्या नसतील त्यांनी यावर्षी नक्की करा आणि त्याचा खरंच अनुभव घेऊन बघा. बघा, कोणतीही सेवा करताना अगदी कोणतीही असो, स्वामी सेवा जरी असेल किंवा अजून कोणती असेल, जर ती सेवा आपल्याला मनापासून करायची आहे तर ती आपण कशीही करतो. परंतु आपल्या मनातच भाव नसेल तर आपण अनेक कारणं देतो. नाही बाबा जमणार नाही, माझं ऑफिस आहे, माझ्या घरात काम आहे, माझं छोटं बाळ आहे किंवा माझी शारीरिक मानसिक अवस्था व्यवस्थित नाही, अशी अनेक कारणं देतात. पण ज्यांना सेवा करायची आहे ते कोणत्याही परिस्थितीत सेवा करतातच. पण बघा, वर्षातून जे असे काही सिलेक्टेड दिवस येतात ते अगदी महत्त्वाचे असतात आणि त्या दिवसांना आपल्याला सेवा करणं देखील तेवढंच पुण्याचं आणि फलदायी ठरतं. सेवा करण्यासाठी फार काही नियम नाहीत, परंतु तुम्ही जर सेवेला सुरुवात केली असेल किंवा करणार असाल तर मांसाहार वर्ज्य करावा. अजिबात मांसाहार केलेला चालणार नाही. ब्रह्मचर्य वगैरे हे नियम नाही पाळले तरी देखील चालेल. तुम्ही कांदा लसूण वगैरे कोणतेही पदार्थ खाऊ शकता, हाही काही नियम नाही, परंतु मांसाहार हा कटाक्षाने तुम्हाला टाळायचा आहे. बघा, महाराजांना निरागस मनाने केलेली सेवा खूप महत्त्वाची आहे आणि आपण जी पण सेवा मनापासून करतो त्याचे निश्चितच महाराज आपल्याला फळ देतात. आता सेवा काय आहे हे मी तुम्हाला सांगते. पाहिजे तर तुम्ही अकरा दिवसांची सेवा एकवीस तारखेपासून सुरू करू शकता. एकवीस मार्च ते एकतीस मार्च अशी तुम्ही सेवा करू शकता. परंतु तुम्हाला या कालावधीमध्ये नाही वेळ मिळाला तरी तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी तुम्ही दिवस सेवा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि एक दिवसात तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पोथीचं पठण करायचं आहे. याच्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, ते तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायचे आहेत. बघा, या सेवेसाठी आपल्याला कमीत कमी एक ते दीड तास लागू शकतो. जे नेहमी सेवा करतात त्यांची एक तासात सेवा होऊन जाईल, पण जे नवीन असतील सेवेमध्ये त्यांना जरा जास्त वेळ लागेल. आणि बघा, काही ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना एका बैठकीमध्ये पूर्ण ग्रंथ वाचणं शक्य नसेल तर त्यांनी कमीत कमी एक दिवसामध्ये पूर्ण अकरा माळी जप, एक वेळा तारक मंत्र आणि होईल तसं म्हणजे जेवढी आपले स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे तोपर्यंत जेवढे जमेल तेवढे पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे दोन दिवसात एक पारायण, तीन पारायण, चार असं तुम्ही करू शकता. जरी तुम्ही पूर्ण पोथीचं पारायण एकाच दिवशी नाही केलं तरी चालेल. बघा, ज्यांना एका बैठकीमध्ये एक पारायण करणं शक्य नाही त्यांनी एका दिवशी सात, दुसऱ्या दिवशी सात, तिसऱ्या दिवशी सात अध्याय असे पठण केले तर तुमचे तीन दिवसामध्ये एक पारायण होऊन जाईल. असं केलं तरी चालेल. परंतु स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत होईल एवढे जास्तीत जास्त तुम्हाला पोथीचं पारायण करायचं आहे. बघा, ज्यांना पोथी पठण करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप आणि एक वेळा तारक मंत्र हे तर केलंच पाहिजे. आणि जर पोथी पठण केलं तर उत्तमच. आता बघा, ज्यांना अकरा दिवस सेवा करायची आहे त्यांनी रोज एक एक पारायण करा, म्हणजे जयंतीपर्यंत तुमची अकरा दिवसाची सेवा म्हणजेच अकरा पारायणं पूर्ण होतील. अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, अकरा पारायणं महाराज तुमच्याकडून करून घेणार आहे, याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
शंभर टक्के मिळेल. मी सांगते बघा, कोणतीही सेवा मनापासून करा, कोणत्याही सेवेचं फळ हे आपल्याला मिळतंच. कोणतीही सेवा अशी आपली वाया जात नाही. आता बघा, हे जे सेवा आहे त्या स्त्रिया करणार असतील, त्यांचा जर मासिक धर्म आला तर ते मधले चार दिवस स्किप करून तुम्ही पुन्हा पारायणाला सुरुवात करू शकता. या अवस्थेमध्ये तुम्ही मोबाईलवरती श्रवण करू शकता, स्वामी नाम जप, त्यानंतर तारक मंत्र वगैरे, पण पोथीचं पठण करायचं नाही. तसेच या दिवसांमध्ये तुम्हाला जर कुठे प्रवासाला जाण्याची वेळ आलीच तर तुम्ही सकाळीच ही सेवा करून घ्या आणि नंतर तुम्ही जिकडे जायचं आहे बाहेर तिकडे जाऊ शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा ती घरातच करायची असते. बघा, संकल्प किंवा मग तुम्ही म्हणाल की काही जे नियम आहेत ते काही अतिशय महत्त्वाचे आणि असे मोठे असे काही नाही आहेत. तुमच्या देवघरामध्ये जे स्वामी महाराजांचा फोटो असेल त्यांच्यासमोर हात जोडून बसा आणि सांगा की स्वामी महाराज, मी ही सेवा करणार आहे अकरा दिवसांची किंवा तुम्ही किती दिवसांची करणार आहात ती ती अगदी माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडेल याचा मला आशीर्वाद द्या आणि ही सेवा पूर्ण करण्यास मला तुमचे पाठबळ असू दे अशी मनोभावे स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि बघा, पारायण आहे म्हणून तुमची तामझाम वगैरे असे काही नैवेद्य वगैरे रोजच दाखवावे असं काहीही नाही. तुम्ही अगदी एखादं फळ किंवा साखरेचा गुळाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. स्वामी महाराजांना फक्त भक्ती महत्त्वाची आहे. तुमचा दिखावा अजिबात महाराज बघत नाही, तर तुम्ही भक्ती कशी करताय एवढं बघतात. बघा, सेवा करताना काहींना पहिले काही दिवस त्रास होतो, कारण बघा आपल्या कर्माची जी काही फळं असतात ती सुरुवातीला आपल्याला भोगावीच लागतात आणि त्यानंतरच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळतं. तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, बघा तुम्हाला याचे निश्चितच पुण्यफळ मिळेल. परत एकदा सांगते, एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत अकरा दिवसाची सेवा तुम्हाला करायची आहे. त्यामध्ये अकरा माळी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप, एक वेळा तारक मंत्र आणि श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचं पठण एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण करायचे. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटूया.